शहराच्या पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भिस्तबाग महालाच्या सुशोभीकरणासाठी पाच कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून लवकरच त्याचे काम पूर्ण होऊन नगर शहराचे पर्यटन केंद्र ते बनले जाईल. कुठलेही काम रातोरात होत नसते, त्यासाठी व्हिजन आणि नियोजन लागते. तीच मंडळी सकारात्मक काम करू शकतात. आरोप हा काम करणाऱ्या व्यक्तीवरच होत असतो, जो काम करत नाही त्याच्यावर कुठलीही चर्चा होत नसते. आता परतीचा पाऊस सुरू झाला असून छत्र्या येतील, निवडणूक संपली की ते गायब होतील. हे आता महापालिका निवडणुकीपर्यंत चालूच राहील. समाजव्यवस्थेमध्ये विकासाचे मूल्यमापन होणे गरजेचे आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी प्रभागाच्या विकास कामांसाठी पाठपुरावा केल्यामुळेच प्रभागाच्या विकासाला खऱ्या अर्थाने बळ मिळाले आहे. ग्रामीण भागातून शहरात आलेल्या नागरिकांना सुखसुविधा देण्याचे काम आम्ही केले असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून जय भवानी नगर मधील अंतर्गत रस्ते कॉंक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीना चव्हाण, जय भवानी मित्रमंडळाचे अध्यक्ष संपत बारसकर, अरुण आहेर, अनिल देवकर, सिद्धार्थ काळे, विठ्ठल खेंडके, भाऊसाहेब पिसाळ आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.